नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि तुम्ही पाहत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढी. आज एक अतिशय धक्कादायक आणि मन सुन्न करणारी गोष्ट आपण पाहणार आहोत. एका चौदा वर्षीय मुलाने सोशल मीडियाच्या ट्रेंडमध्ये अडकून स्वतःवरती जीवघेणा प्रयोग केला आणि यातच त्याचा मृत्यू झाला. पण हे सगळं कसं घडलं, त्याने नक्की काय केलं आणि हे सर्व किती धोकादायक ठरू शकतं, चला तर जाणून घेऊया. ही घटना घडली आहे ब्राझीलच्या बहिया राज्यामध्ये. चौदा वर्षीय डेव्हिनन्स मोरेई नावाच्या मुलानं एक विचित्र सोशल मीडिया चॅलेंज स्वीकारलं. त्याने एक मेलेलं फुलपाखरू घेतलं, त्याचे विशेष अवशेष पाण्यात मिसळले आणि हे संपूर्ण मिश्रण एका सिरिंजमध्ये भरून स्वतःच्या उजव्या पायात इंजेक्शनद्वारे सोडलं. काही वेळातच त्याची तब्येत बिघडू लागली, त्याला चालता येईना आणि उलट्या सुरू झाल्या, तोल जाण्याच्या तक्रारी सुरू झाल्या. कुटुंबियांना काही कळेना. अखेर त्याला जेव्हा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं तेव्हा त्याने डॉक्टरांना हे सगळं सांगितलं. डेव्ही ला विटोरिया दा क्वांटिस्टा जनरल हॉस्पिटलमध्ये त्याला भरती करण्यात आलं. तब्बल सात दिवस त्याच्यावरती उपचार सुरू होते, पण दुर्दैवाने अखेर त्याचा मृत्यू झाला. पण नक्की मृत्यूचं कारण काय होतं? तर तज्ज्ञ डॉक्टरांच्या मते त्याच्या मृत्यूमागे तीन प्रमुख शक्यता आहेत. पहिली म्हणजे एम्बोलिझम. इंजेक्शनच्या प्रक्रियेमध्ये जर हवेचा एक लहानसा बुडबुडा जर रक्तात गेला तर तो मेंदू किंवा हृदयात पोचू शकतो आणि त्यामुळे मृत्यू होऊ शकतो. दुसरी शक्यता म्हणजे संसर्ग म्हणजेच इन्फेक्शन. फुलपाखराच्या शरीरातील बॅक्टेरिया किंवा विषारी घटक रक्तप्रवाहात गेले असतील, त्यामुळे घातक संसर्ग झाला असावा. ॲलर्जी किंवा रिॲक्शन म्हणजेच कदाचित फुलपाखराच्या शरीरातील काही घटक त्याच्या शरीरासाठी परके होते आणि त्यावरती तीव्र ॲलर्जिक प्रतिक्रिया उमटली असावी. ब्राझिलियन माध्यमानुसार डेव्ही कदाचित एखादा प्रयोग किंवा ट्रेंड फॉलो करत होता. त्याला ही संकल्पना ऑनलाईन मिळाली असावी. मात्र मृत्यूपूर्वी त्याने हे नाकारलं होतं. त्यामुळे पोलीस तपास करतायत की हा कुठला सोशल मीडिया ट्रेंड होता का? जर होय तर इतर मुलांना यापासून कसं वाचवायचंय? तुम्ही कधी विचार केला आहे का की इंजेक्शनमध्ये जर हवा राहिली तर काय होऊ शकतं? डॉक्टरांच्या मते जर इंजेक्शनच्या मदतीने मोठ्या प्रमाणामध्ये हवा रक्तप्रवाहात गेली तर रक्तातील ऑक्सिजनचा प्रवाह थांबू शकतो आणि त्यामुळे मृत्यूसुद्धा ओढावला जाऊ शकतो. यालाच एअर एम्बोलिझम म्हणतात. त्यामुळे कोणतीही वैद्यकीय प्रक्रिया केवळ तज्ज्ञांच्या देखरेखीखालीच करावी. ही पहिलीच घटना नाहीये की जिथे सोशल मीडिया ट्रेंडद्वारे जीव गमवावा लागलाय. काही अशा धक्कादायक घटना याआधी सुद्धा घडलेल्या आहेत. यामध्ये सगळ्यात पहिली घटना म्हणजे ब्ल्यू व्हेल चॅलेंज, जी दोन हजार सोळा आणि सतरामध्ये घडली होती. या घातक चॅलेंजमुळे अनेक तरुणांनी आत्महत्या केली होती. या चॅलेंजमध्ये अनेक धोकादायक टास्क मुलांना दिले जायचे. दुसरी म्हणजे तिडेपोड चॅलेंज, जी दोन हजार अठरामध्ये घडली होती. यामध्ये लोकांनी कपड्यांसाठी वापरण्यात येणाऱ्या टॉक्सिक पॅड्स गिळण्याचा प्रयत्न केला होता, ज्यामुळे विषबाधा होऊन ते मृत्युमुखी पडले होते. तिसरी घटना म्हणजे ब्लॅकआउट चॅलेंज, जी दोन हजार एकवीस आणि बावीस मध्ये घडली. श्वास रोखण्याचा हा चॅलेंज धोकादायक ठरला आणि काही मुलांनी यात प्राण गमावलं. या घटनांमधून इतकं मात्र लक्षात येतंय की सोशल मीडिया मनोरंजनासाठी आहे, पण जीवघेणे ट्रेंड फॉलो करणं किती धोकादायक ठरू शकतं हे लक्षात ठेवायला हवं. ही घटना आपल्याला एक महत्त्वाचा धडा शिकवते की सोशल मीडिया ट्रेंड्स फॉलो करताना आपण विचार करायला हवा, हे सुरक्षित आहे का, आपल्याला किंवा आपल्याला किंवा इतर कुणाला यापासून धोका आहे का. फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठी जीव धोक्यात घालणं चुकीचं आहे. म्हणूनच अशा ट्रेंडपासून लांब राहा आणि इतरांनाही सावध करा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या विषयांवरती आपण बोलत राहू. तुमचं मत काय आहे अशा ट्रेंड विरोधात सरकारनं काही पावलं उचलावीत का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.